दोन हजार चोवीस मध्ये या संतापाचा थेट परिणाम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत दिसला. कांदा पट्ट्यातील मतदारांनी भाजप विरुद्ध मतदान केलं. नाशिकसह अनेक जागांवर भाजप उमेदवारांना पराभवाचा सामना हा करावा लागला आणि महाविकास आघाडीला अपेक्षित यावेळी यश मिळालं. यावेळीही कांदा उत्पादकांसाठी शरद पवार यांनी आंदोलनं केली होती, त्यावेळी त्यांना यश देखील मिळालं होतं. आज दोन हजार पंचवीस मध्येही तेच चित्र, कांद्याचे दर कोसळले, शेतकऱ्यांचा आक्रोश वाढला आणि यावेळी ही शरद पवार थेट रस्त्यावर उतरत आहे. येत्या पंधरा सप्टेंबर रोजी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा उत्पादकांसाठी शरद पवार मोर्चा काढत आहे. जेव्हा जेव्हा निवडणूक जवळ आली तेव्हा तेव्हा कांदा प्रश्न उपस्थित झाला आणि बरोबर त्याच वेळी पवारांची आंदोलने सुरू होतात. मग नेमकं पवार हे निवडणुकीसाठी आंदोलने करतात की शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी, हे मात्र गुपितच आहे.